शाबास
वय.
शाहीर मुकेशजी देशमुख,
का तो हो बा.
बरी आहे तुमचं?
वय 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 का बा का बरी आहे म्हणता?
बरं आहे म्हणलं तुमचा धिंगाणा.
हो स्वामी भक्त समजली, भक्त समजली.
अ? एवढे सुंदर सुंदर गाणे या ठिकाणी सादर केले.
वय वय
सांग कसे पाण्यावर हे पाषाण हे तरले आणि प्रभू रामचंद्राचे चरण कोणी धरले?
हो वय ना.
राम भक्त मैं हनुमान जी सागर का मोती हूँ आणि लंका जला के खाक कर दूंगा मैं वो मारोती हूँ.
हो अव तुम्ही नसाल, उलटा झाला असल, मुकेश शाहीर गेला असेल ते ती.
हे
आणि हा गेला महादेवाले.
हो पार्वती महादेवा असं असं तर म्हणे बा.
<laughs> वा रे वा मुख्या, कोण ठेवला का याले माझं?
चांगला बाप रे, मी तर तरी म्हणली एवढा मोठा भक्त आला कुठून?
कोण ठेवला म्हणतो याले?
वई
तू न ठेवलास का?
मी कशाला ठेवजी?
तू ठेवतेस का नाही?
नाही, तिने ठेवला.
ठेवून टाकते.
ठेवतेस तू?
माझ्या घरी देवधानी मला कोणीच नसे.
अरे वा वा. हा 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 पिंजऱ्यातल्या पोपटाला पेरूची फोड दिली पाहिजे. पिंजऱ्यातल्या पोपटाला पेरूची फोड दिली पाहिजे. अबे त्याच प्रमाणे गाण्याची तोड गाण्याने दिली पाहिजे. डोळ्यात गेल्यावर याले कळते लई उसर. डोळ्यात गेल्यावर याले कळते लई उसर. आणि मी एक सांगतो आणि हा चुतिया ऐकते दुसरं.
दुसरा
हे लमच्या भंडाऱ्याच्या मुखिया, तुले विचारलं काय आणि तू लोकांना का सांगून राहिला?
आ अबा ए
बैताड बेलण्या भूताच्या चोलण्या, तुले अक्कल तरी आहे का?
बाय.
या ठिकाणी बसलेले ज्ञानी ध्यानी लोक आहेत.
हो वै ना.
हा? मले पागल नको समजू तू.
वै
हा? पागलासारखी दुय्यम करत नाही मी,
नाही
नाही.
ज्ञाना ध्यानाची दुय्यम करतो.
बरोबर आहे.
काय का माझ्या गाण्यामध्ये वाईट आहे?
नाही
प्रेक्षक बांधवांना, माझ्या गाण्यामध्ये काय वाईट आहे आणि काय वाईट मी बोललो?
वय
वा रे वा, बैताड बेलण्या भूताच्या चोलण्या, आता भेटलास तर भेटलास, समोर भेट जो नको.
हो नाही तर काय झाला
ह्या सुभानच्या विंचवान आताच मारली मला डंक. ह्या सुभानच्या विंचवान आताच मारली मला डंक. मी म्हणालो सुरफंकाचे नाक कापले, ह्या समजला त्याले पंख.
Okay my my my.
अबे बैताड बेलण्या, सूर्यपंखाचे नाक कापले म्हणलं मी, आणि तू लोकाले पंखा सांगतेस.
वय वय. अहो माय, त्याला आवाज नसेल गेला तर कानाचे भोक बंद होते.
हो खरंच असं याच्या कानाचे भोक बंद.
वय वय वय.
वा रे वा. झुकविण्याचा केला प्रयत्न पण खरा मार्ग मी चुकणार नाही. का समजलास तू या मारोती शाहीरले?
ओ
ऐऱ्या गैऱ्या नत्तू खैऱ्या समजलास का?
का म्हणे?
चव्हाणी छाप शायरी आहे म्हणलास माझी.
सेफ्टी धरीन म्हणे पुष्टी आणि गोल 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 फिरवीन आपटी म्हणे. अहो तुमच्या सेफ्टीले धरल तर कसा होईल वो?
अहो माया सेफ्टीला आता का माया सेपूट राहिली का?
असे करा, लावा सेफ्टी लिहा आणि धावा त्याच्या मंगा.
त्या काळामध्ये होती सेफ्टी,
वय ओ
आता माणसाला सेफ्टी राहिली नाही, कारण युगामध्ये परिवर्तन झालं.
नाही, बरोबर आहे.
त्या काळामध्ये माणसाला सेफ्टी होती.
वय ना.
अबे आधी होतास माकड तू,
आहा
मले तुला बंदरची उपमा दिली नाही का?
वय वय. अरे का म्हणे,
अबे पण तूही माकड होतास ना आधी, हे लक्षात ठेव ना.
अरे का म्हणे, याची करीनच आता मस्त लाल का
आधी होता माकड तू, आता माणूस झाला. अबे केव्हापासून शायर तू माणूस कित आला. आता होता माकड तू, तेव्हा होता माकड तू, आता माणूस झाला. केव्हापासून शायर तू माणूस कित आला. हुशार दिसता शाहीर, पण तुम्ही विचार केला नाही, लक्षात ठेवा.
वय वय. नाही
हुशार दिसता शाहीर, पण तुम्ही विचार केला नाही.
नाही
अबे याच मुखाने शेण खातात, तुम्हाला थोडीशी शरम वाटली नाही?
नाही.
तुम्ही बैमान बच्चानो कुणाला केली मदत बोला?
वय वय.
तुम्ही बैमान बच्चानो कुणाला केली मदत बोला? अजून ही ज्ञानाची गंगा तुम्हाला पाणी पाजाय आटली नाही.
नाही.
एवढी ज्ञानाचा साठा आहे या मारुती पाशी, लक्षात ठेव. याला जरी चायला ना, अरे मुकेश तू गराड्याला वापस जाऊ नाही शकत, लक्षात.
अगे माय, अहो येतीच तर नाही राहील.
मी नवलच केली. अव ए भाऊ हमेशासाठी त्याला सगळं येते.
हा नाकाचा नकट्या मुले म्हणते बंदर.
हो. माय.
हा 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 मुकेश देशमुख हा नाकाचा नकटा मले म्हणते बंदर.
हो, का म्हणते बंद?
अबे जास्त नको करू, लेका करीन तुले अंदर.
हा?
करा करा.
अरे माय.
का समजलास तू? ऐक आता गाणं. जगाच्या पाठीवरती पृथ्वीच्या छातीवरती तुझ्याच नावाचा होईल जय जयकार.
क्या बात है.
ये भीमराया, ये भीमराया तुझी कीर्ती अपार गाजे या भुवरी. ये भीमराया तुझी कीर्ती अपार गाजे या भुवरी. चालू हा तिसरा पेरा करतेस का कोर कोर. चालू हा तिसरा पेरा करतेस का कोर कोर. इच्छा या लोकाची झाली पाहिजे. लमच्या मुखिया तमाशा कर, तमाशा कर,
अरे बाबा.
बे तमाशा कर असा कंबर कसून मजा आली पाहिजे. तमाशा कर असा कंबर कसून मजा आली पाहिजे. चालू हा तिसरा फेरा करतेस का कोण कोर. विचार लोकाची झाली पाहिजे. तमाशा कर असा कंबर कसून मजा आली पाहिजे. तमाशा कर असा कंबर कसून मजा आली पाहिजे.
हाथ में तेरे ताकत है तो दूध का नारियल तू फोड़ दे.
आ
अगर तेरे हाथों में ताकत है तो दूध का नारियल फोड़ दे.
हा
अबे लफ्जों का मतलब ना समझे तो शायरी करना छोड़ दे.
छोड़ दे.
शायरी करण्यासाठी अकलीचे चणे खावं लागते, अकलीचे चणे खावं लागते तेव्हा कोटी होते शायरी.
ए होय.
असे करा, रस्तील नाही का दोन तीन चणे देऊन टाका, तर बरं करेल.
देऊ काय आले?
देऊनच टाका. तुम्हाला आहेत वाटेल दोन, देऊन टाका आता.
हो त्याले देऊन टाकीन ना, मग तू का करशील तर?
अव मला माहित नाही तुम्हाला अक्कल आहे, तुम्हाला जास्त चणे आहेत, दोन गेले तर का झाला का?
हा म्हणजे दोनाचे दोन त्याला देऊन टाकीन
तर असे करून एक द्या एक ठेवा.
त्यासाठी का अशी म्हण ना. तर ह्या भंडाऱ्याच्या भंडाऱ्याचा भंडाऱ्या नुसता भात बुक्या, हा भंडाऱ्याचा भंडाऱ्या नुसता भात बुक्या, या गराड्याच्या गराड्या मले दान सांगल का हा मुकिया?
हा मुक्या निमाय मुक्या
नाही बाबा, असा कसा सांगल,
मले हा ज्ञान सांगेन का हा मुकिया?
असा कसा सांगल?
नाही.
तुमच्यासारखे ज्ञान आहे का बा? म्हणून तर म्हणते दोन चणे देऊन टाका म्हणून.
आहे का? हो दोन देऊन टाकतो, आपल्यापाशी काहीच नाही ठेवत, मरीन नाही का? रंगतीचा रंग रंगतीन बसाव चांगल्याच्या संगतीन, रंगतीचा रंग तव रंगतीन बसाव चांगल्याच्या संगतीन, हवा पाण्यात लोखंड जंगते, हिरा ढेकणाच्या संगतीन भंगते. असा कर काही विचार आणि दावा लोकात जोर, विच्छाय लोकाची झाली पाहिजे. अबे तमाशा कर तमाशा कर तमाशा कर असा कंबर कसून मजा आली पाहिजे. तमाशा कर असा कंबर कसून मजा आली पाहिजे.
असा तमाशा कसून कर का हे पब्लिक गेली नाही पाहिजे, तर त्याच्या शायरीला महत्व.
वय. नाही पाहिजे. बरोबर आहे.
नाही तर हलवली बोई, हलवली डोईनं घुलवली बाई.
हं. तिकडचं गावाले वड.
हर हर महादेवा, पंढरीला जातो का महादेवाले जातो का?
हो, तो आता नाही का पंढरीचा गाणं म्हणल.
अबे तमाशा करणं बंद कर, निसते भजन कर तू, नाही तर एखाद्या कीर्तनामध्ये जात जात ताडकुटवाले तर बरं होईल.
हा. आता पंढरी.
हा. ऐक मी काय म्हणतो,
काय?
तू होगा बडा वीर, तू हे मुकेश शाहीर, मी तुले काही कमजोर समजत नाही.
नाही.
तू होगा बडा वीर, मुझे नहीं तेरा धाक.
वय.
तू होगा बड़ा वीर, मुझे नहीं धाक.
हो.
जला दूंगा यहाँ होली तेरी, जला दूंगा होली तेरी यहाँ, कर दूंगा पूरा खाक.
हा. चला. करो करो.
मारुती शाहीर म्हणतात मला, शाहीर मारुती से जो भी लेता है पंगा, शाहीर मारुती से जो भी लेता है पंगा, वो छोड़ता नहीं किसी को, कर देता है नंगा.
ओय. हा. करो करो.
अबे मा.